मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. मित्रो, नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात ज्या पद्धतीने महायुतीची पिछेहाट झाली आणि महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणावर पुढे गेली, या दोघांमधलं अंतर जरी कमी असलं तरी आता या निवडणुकाच्या निकालांचं जे चिंतन मंथन भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडून सुरू आहे, या सगळ्या लोकांचा जो सूर आहे, प्रामुख्यानं मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीने तर्क लावतायत की फार काही महाविकास आघाडी आणि महायुतींच्या मतांमध्ये फरक नाही, भारतीय जनता पार्टीचं ठरलेली स्ट्रॅटेजी असते की आमचा पराभव झाला तरी मतांची टक्केवारी वाढली वगैरे हे सगळं ते लावत असतात. याही वेळी त्याच पद्धतीनं त्यांनी ते रडगाणं लावलं आणि हा जो पराभवाचा वचपा आहे तो पराभवाचा वचपा आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरून काढू आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राच्या सत्तेवर सुद्धा महायुती येईल अशा पद्धतीचा आत्मविश्वास भारतीय जनता पक्ष आणि त्याचे सगळे नेते व्यक्त करतायत. परंतु वस्तुस्थिती तशी आहे का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा लोकसभेच्या प्रमाणेच लोकांचा कल महायुतीच्या विरोधात राहील का? मोदींच्या विरोधात लोकांचा कल आहे का? भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आघाडीचं जी मुजोरी आहे, महाराष्ट्रातल्या सरकारात सरकारनं ज्या पद्धतीने कारभार केला, भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडून फोडा आणि झोडा ही हे राजकारण केलं, हे राजकारण लोकांना आवडलेलं आहे का? लोकांमध्ये आजही महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला जो अंडरकरंट आहे तो जाणवतो काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत आणि ते उत्तरं शोधण्यासाठी प्रामुख्यानं आपण आज मतं ऐकून घेणार आहोत महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक पुढारीचे राजकीय संपादक प्रमोद चुंचुवार यांच्याकडून. चुंचुवार यांनी अतिशय अभ्यासपूर्ण मतं मांडलेली आहेत आणि त्यांनी लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान विना विधा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्या पद्धतीने कोणकोणते फॅक्टर कसे प्रभावी ठरतील याची उत्तम पद्धतीनं मांडणी केलेली आहे. आपण ती मांडणी निश्चित ऐकूया. ती मांडणी ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं मोदीविरोधी लाट होती महाराष्ट्रामध्ये, त्याच पद्धतीची लाट येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राहील आणि या महायुतीचा महाराष्ट्रात तरी पराभव होऊन महायुतीचं सरकार अतिशय सन्मानाने महाराष्ट्रात बसेल हे आपल्या लक्षात येईल.
माझा स्वतःचा एक असा अंदाज आहे की माझा हा लोकसभेच्या वेळेला हा अंदाज मी खाजगी वर्तुळामध्ये तुमच्यासमोर व्यक्त केला होता की महाराष्ट्रामध्ये मोदींविरुद्ध अतिशय सुप्त लाट आहे, पण ती स्ट्रॉंग आहे. तेव्हा बरेच लोक हे मान्य करायला तयार नव्हते, ते काही सगळेच मोदी समर्थक नव्हते, पण त्यांना असं वाटत होतं की मोदीला आणि भाजपला हरवणं हे जवळपास अशक्य गोष्ट आहे, कारण सगळ्या यंत्रणा त्यांच्या पाठीशी आहे. परंतु लोकशाहीचं हे एक सौंदर्य आहे की जेव्हा लोक लोक एकदा ठरवतात की अमुक व्यक्तीला पाडायचं आहे किंवा अमुक व्यक्तीच्या विरोधात मतदान करायचं आहे, तर कुठलंही फॅक्टर त्यांना फार प्रभावित करू शकत नाही. आणि यावेळेला लोक फक्त निवडणुकीची मतदान वाट पाहत होते आणि त्यांना एक धडा शिकवायचा होता, तो त्यांनी लोकसभेत धडा शिकवला. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या बद्दल जर आपण विषय घेतला तर हा जो आक्रोश आहे हा याच्यापेक्षा दुप्पट आहे आणि लोकांना इथल्या भाजपला आणि महायुतीला याच्यापेक्षा मोठा धडा शिकवायचा, इतके ते संतापलेले आहे. लोकांच्या संतापाचे कारण काय आहेत? पहिलं कारण आहे की ज्याला रिव्हर्स करू शकत नाही आता, म्हणजे मग अमुक निर्णय घेतला म्हणजे जनता खुश होईल अशी परिस्थिती नाही. तो म्हणजे तुम्ही एक काम करणारं चांगलं असं उद्धव ठाकरेचं संवेदनशील सरकार तुम्ही पाडलं की ज्यांनी कोरोनाच्या काळात अतिशय संवेदनशील पद्धतीने परिस्थिती हाताळली आणि उलट तुम्ही त्यांच्यावर आरोप केले की तुम्ही कोरोनाच्या काळात घराबाहेर पडले नाही. कोरोनाच्या काळात कोणीच घराबाहेर पडू शकत नव्हते, तसे आदेशच होते शासनाचे. आणि जर कोणी घराबाहेर पडलं तर तोच माणूस कोरोनाने अफेक्ट होण्याची भीती होती. आणि अनेक राजकीय नेते, अनेक प्रशासकीय अधिकारी यांनी आपापल्या चौकटीत राहून आपापल्या कार्यालयात बसून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. जे मैदानावर काम करत होते त्यांना सॅल्यूट आहे, ते आपत्कालीन कर्मचारी होते, ते काम करत होते. परंतु मुख्यमंत्र्यांनी काही प्रत्यक्ष मैदानावर उतरणं काम करणं अपेक्षित नव्हतं. पण त्या काळात त्यांनी जो संवाद घरोघरी साधला होता फेसबुक आणि लाईव्हच्या माध्यमातून, तर खास करून महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत पुरुषांपेक्षा त्यांना हा आपल्या घरातला कोणीतरी मोठा वडीलधारा माणूस आहे, हा आपल्या पाठीशी उभा आहे अशी भावना निर्माण झाली. ही पहिली गोष्ट. दुसरी भावना, त्या काळात मुस्लिमांच्या वस्तीमध्ये, दलितांच्या वस्तीमध्ये कोरोनाच्या सगळ्या उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या. असा कुठला भेदभाव झाला नाही. कारण यापूर्वीच्या सरकारमध्ये मुस्लिमांपर्यंत, दलितांपर्यंत, वंचितांपर्यंत सरकारी योजना तितक्या प्रभावीपणे पोहोचत नाही असा अनुभव आहे. पण यावेळेस आपण बघितलं की धारावीमध्ये खूप चांगलं काम झालं, मुस्लिमांच्या वस्तीमध्ये खूप चांगलं काम केलं. त्यामुळे मुस्लिमांनी यावेळेस उद्धव ठाकरेला भरभरून मतदान केलं. हे केवळ मोदींना हरवण्यासाठीचं मतदान आहे असा निष्कर्ष जर भाजप काढत असेल तर ते पुन्हा एकदा स्वतःला फसवून घेत आहे. ही घटना घडली जरी नसती, म्हणजे सरकार पडलं जरी नसतं, तरी महाराष्ट्रातला मुस्लिम जो आहे त्यांनी आधीच, मी स्वतः त्या काळात नागपूर आणि इथल्या मुंबईच्या मुस्लिम वस्त्यांमध्ये फिरलो होतो, त्या काळातच त्या लोकांनी ठरवून टाकलं होतं जे की आम्ही, म्हणजे सरकार पडण्याच्या आधीची गोष्ट, की उद्धवने खूप चांगलं काम केलं आणि त्यांचं सरकार चालवताना कुठेही हिंदुत्ववाद जशा पद्धतीचा मोदींचा आहे तसं त्यांना जाणवलं नाही. अतिशय सेक्युलर पद्धतीने सरकार चालवलं, सर्वांना सोबत घेऊन चालवलं. मंदिरं, देवळं सगळ्यांचेच बंद होते, एका विशिष्ट धर्माचे बंद नव्हते. हे अशा सगळी गोष्टी त्यांनी सांभाळल्या, त्याच्यावरून त्यांच्यावर जनता खुश होती, त्याचे हे पडसाद दिसत आहेत. आता दुसरी गोष्ट, तुम्ही सरकार पाडलं, एकनाथ शिंदेंना घेऊन बाहेर पडलात, शिवसेना फोडली, एक सहानुभूती आहे. आता शिवसेना आणि तुमचं सरकार स्थिर होतं, तुम्हाला कुठल्याही बहुमताची गरज नव्हती. असं असताना ज्यांच्या विरुद्ध सत्तर हजार कोटीचे घोटाळ्याचे आरोप केले, विधा महाराष्ट्राची विधानसभा कितीतरी वेळा तुम्ही स्थगित करायला लावली, त्याच्यानंतर तुम्ही बैलगाडी भरून औरंगाबादमध्ये पुरावे घेऊन गेला विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस, हे महाराष्ट्र विसरलेलं नाही. आणि त्याच ज्या अजित पवारांच्या विरुद्ध तुम्ही सिंचनाचे इतके गंभीर आरोप केले, ज्या अजित पवारांच्या विरुद्ध सत्तेचा वापर करून सहकारी साखर कारखाने कवडीमोल दराने विकत घेतल्याचे भाव तुम्ही आरोप केले, तशा अनेक आरोपांमध्ये तुम्ही एक तर त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. प्रफुल्ल पटेलांना तुम्ही परवा एकशे ऐंशी कोटीची संपत्ती परत केली, ज्याच्यावर तुम्ही गँगस्टर इक्बाल मिर्चीकडनं संपत्ती विकत घेण्याचा आरोप केला होता. तुम्ही तुम्ही अजित पवारांना क्लीन चिट क्लीन चिट देताय अनेक प्रकरणांमध्ये. आणि एवढंच नव्हे तर देशाचे पंतप्रधान सत्तर हजार सिंचन कोटीचा आरोप करतात, सिंचनाच्या घोटाळ्याचा आरोप करतात, आणि चार दिवसांनी त्याच अजित पवारांना आपल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून घेतात भाजपच्या. हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलेलं नाहीये. आता हे चित्र, हे ही जी सगळी चित्र आहे हे महायुतीपर्यंत कायम राहणार आहे विधानसभा निवडणुकीपर्यंत. तेच अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, तेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मुख्यमंत्री असणार आहेत, ज्यांनी उद्धव ठाकरेचा पक्ष फोडला आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारस नाही आणि मी बाळासाहेब ठाकरेंचा वारस आहे असं म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अजित पवार हा ओरिजिनल राष्ट्रवादी आमची आहे असं म्हणण्यापर्यंत मजल गेली. देशाचे पंतप्रधान नकली शिवसेना, नकली संतान म्हणण्यापर्यंत मजल जाते. देशाचे पंतप्रधान शरद पवारांना भटकती आत्मा म्हणतात. ह्या ज्या ज्या गोष्टी आहे हे या पुढच्या तीन महिन्यात जनता विसरेल असं मला वाटत नाही. आणि विरोधी पक्ष सुद्धा या सगळ्या वक्तव्यांचा आणि या सगळ्या राजकीय घडामोडींचा विसर या देशातल्या जनतेला किंवा राज्यातल्या जनतेला पडू देतील असं मला वाटत नाही. दोन गोष्टी आहे. आपण दोन हजार एकोणीसच्या आपण आकडेवारीकडे लक्ष देऊया. दोन हजार एकोणीसची जी लोकसभा निवडणूक झाली होती त्याचं जर विधानसभा मतदारसंघानिहाय जर विश्लेषण आपण केलं तर त्याच्यामध्ये भाजप हे एकशे पंचवीस जागेवर पुढे होतं लोकसभेच्या निकालानुसार, एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघात पुढे होती आणि नंतरच्या निकालात भाजपने एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. म्हणजे लोकसभा निकाल हा जो आहे सो विधानसभा निहाय हा एक टेम्पो असतो एका अर्थाचा, म्हणून त्याला इतकं सिरियसली घेतलं जातं. आणि जर तो आपण निकाल जर केअरफुली पाहिला तर यावेळेस सुद्धा काही अद्याप मी स्वतः जरी गणित मांडलं नसलं तरी माध्यमातल्या विविध जाणकारांनी जे मांडलेलं आहे ते एकशे साठ ते एकशे ऐंशी अशा जागावर महाविकास आघाडीला विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे ऐंशी जवळपास एकशे साठ ते एकशे ऐंशी हे मताधिक्य आहे. हे मताधिक्य आणि महाराष्ट्रात सत्ता मिळवायला एकशे चौवेचाळीसच आमदार लागतात. आता याच्यात किती मोठा बदल होऊ शकेल? कारण हा जनतेचा मूड जो आहे, हा निवडणूक एक वर्षानंतर असतील, दोन वर्षानंतर असतील, तर आता टेम्पो म्हणजे जे लोक ज्यांना विधानसभा निवडणूक लढायची आहे त्यातल्या अनेक लोकांनी पाच जूनला निकाल लागल्यानंतर सहा जूनला शिवराज्याभिषेकापासून स्वतःच्या आमदार म्हणून राज्याभिषेक करून घेण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. जागोजागी सर्वे सुरू आहे, काम सुरू आहे, प्रचार सुरू आहे, निवडणुकीची तयारी आहे. हा एक पहिला भाग आहे. दुसरा भाग, जेव्हा जनतेला एक लक्षात येते की देशात किंवा राज्यात मूड हे सत्ताधाऱ्याच्या विरुद्ध आहे, तर कालपर्यंत महाराष्ट्रातल्या ज्या जनतेला असं वाटत होतं की हो मला भाजपच्या विरुद्ध मतदान करायचं आहे पण काय करू, यांना कोणी हरवू शकत नाही, त्यांच्या आता लक्षात आलंय की भाजपच्या विरुद्ध मूड आहे, जनमत आहे किंवा महायुतीच्या विरुद्ध जनमत आहे. त्यामुळे ज्या ज्या दहा टक्के लोकांनी जेव्हा कुंपणावर बसून इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं करण्यात वेळ घालवला, नोटा घेतलं किंवा काही मतं भाजपला गेले काय दिले, ते दहा टक्के लोक आता सरळ सरळ या बाजूने येणार आहेत. हा पहिला भाग. आणि महायुतीमध्ये पण आपल्याला दिसते की एकी होणं हे कठीणच आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मनोमिलनाच्या अनेक बैठका झाल्या, समन्वय समित्या झाल्या, पण एकी झाल्या नाही. फक्त अठ्ठेचाळीस जागा वाटायच्या होत्या तरी किती वाद झाले शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जागा वाटपच जाहीर केलं नाही महायुतीने. आपल्याला कल्पना, शेवटी उमेदवार जाहीर व्हायचे तेव्हा समजायचं की ही जागा त्याला सुटली, याला सुटली, आणि आपल्याला कल्पना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार जाहीर करत होते. उद्या अर्ज भरायचा आहे अशा वेळेला नाशिकचा उमेदवार जाहीर झाला, वायकरांचं नाव पण असं शेवटच्या क्षणी आलं. तर या सगळ्या पाहता या हा अनुभव लक्षात घेता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, जर जिथं अठ्ठेचाळीस जागा वाटप करायला इतका मोठा प्रॉब्लेम झालाय, मग आमची माहिती अशी आहे की भाजप स्वबळावर निवडणूक लढण्याच्या विचारात आहे. भाजपनं जे अंतर्गत सर्वेक्षण आणि अंतर्गत चिंतन केलं आहे त्याच्यानुसार भाजपला असं वाटतं की शिंदे गटाचे जे खासदार निवडून आले ते भाजपच्या मतामुळे निवडून आले. म्हणजे आपण बुलढाण्याचं घ्या, मावळमध्ये घ्या, असे जे महत्वाचे ठिकाण आहे जिथे त्यांचे अगदी औरंगाबाद ज्याला आता आपण संभाजीनगर म्हणतो, भुमरे, हे सुद्धा याच्यामध्ये भाजपच्या मतांचं मताधिक्य किंवा मदत खूप मोठी आहे, भाजपच्या आमदारांची मदत खूप मोठी आहे. त्या प्रमाणात ज्या प्रमाणात भाजपची मदत शिंदे गटाला झाली त्या प्रमाणात शिंदे गटाची मदत भाजपला झाली नाही. तसेच अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आपला जो कोअर वोटर आहे तो दुखावला गेला आणि आपण बदनाम झालो. आणि अजित पवारांच्यामुळे ना मराठ्यांचे मतं मिळाले ना मुस्लिमांचे मतं मिळाले, कारण यांच्यासाठी त्यांना घेतलं होतं सोबत की एक सेक्युलर पार्टी घेतली आपल्यासोबत तर आपल्याला सेक्युलर मतं किंवा मुस्लिमांचे मतं मिळतील. हा जो अंदाज होता भाजपचा हा सुद्धा खोटा ठरलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे येणारी निवडणूक स्वबळावर लढावी आणि यांना यांना वेगळं लढायला लावलं तर हे यांचे मतं खातील, महाविकास आघाडीचे मतं खातील, त्यामुळे यांची ताकद कमी होईल आणि नंतर निवडणुकीनंतर पुन्हा आपण एकत्र येऊ, अशी रणनीती आता भाजपमध्ये तयार केली जाते.